हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज एक मी विषय घेऊन आलेले आहे. आता ते कुणाला आवडेल कुणाला आवडणार नाही तो विषय लांब राहिला, पण छानपैकी एक विषय आहे. मोबाईलच्या अगोदरचं जग, जग म्हणजे मोबाईलच्या अगोदरच्या बायका आणि आता मोबाईल आल्यानंतरच्या बायका, हा विषय आहे. बायका असू दे नाही तर कोणी पण असू दे, म्हणजे मुली कोणी पण असू दे, सगळ्यांसाठी व्हिडिओ आहे. तर कसं आहे, ज्यावेळेस मोबाईल नव्हता तेव्हा कसं होतं, सकाळी बायका स्वयंपाक व्यवस्थित करणार, नाश्ता पाणी सगळं व्यवस्थित करणार, मग व्यवस्थित आपलं नटापटा करणार, सगळं म्हणजे जिथल्या तिथं असायचं. आणि मग आपलं नवरं कामाला निघून गेलं की बायका अशा एकत्र बसणार, छानपैकी आपलं म्हणजे धुणं भांडी गप्पा मारत कामं तेव्हा करायच्या बायका. म्हणजे मी पण होते त्याच्यामध्ये, माझ्या पण दोघे तिघी चौघे जणी चार पाच जणी आम्ही मैत्रिणी असायचो. मस्त आपलं मिसरी चांगली घासायची, त्यातल्या दोघे तिघी जणी आम्ही होतो बरं का, बाकी कोण लावत नव्हतं. तर मस्त असे मिसरी बिसरी लावायची, मस्त भांडी घासायची, कपडे धुवायची, फरशी बिरशी पुसायची, छान घरातलं आवरायचं बिवरायचं, मस्त गप्पा मारायच्या. परत एकत्र कधी कधी काय करायचं, ताटं करायची, एकत्र बसून जेवायचं, गप्पा मारत मस्त जेवायचं. पोरं शाळेला जायची, लय भारी तेव्हा जेवण होतं, मोबाईल नव्हता तेव्हा. आणि मग दुपारी आपला थोडा वेळ आराम करायचा, परत 4 वाजता आपलं चहा, उठायचं, घरातलं आवरायचं, परत नटापटा करायचा, पावडर बिवडर लावायची. तेव्हा पावडर लावत होते आम्ही, त्या पण चांगल्या छानपैकी नटायच्या. दारावर गजरा आलं तर गजरा घ्यायचा. भाड्याच्या घरामध्ये तेव्हा कुठलं गुलाबाची फुलं काय तसलं काही नव्हतं, पण तेव्हा गजरे पण स्वस्त असायचे, 2 रुपये 3 रुपये 5 रुपयाला गजरा असायचा तेव्हा. आणि गजरेवाला यायचा, मस्त मोगऱ्याचा गजरा, त्याच्यामध्ये आपलं आबोलीचं फुलं असायची, छान गजरे असायचे. आणि छान आपल्या असं म्हणजे आवरून बिवरून बसायचं, सगळ्याच जणी बायका आम्ही मिळून मिळून असायचो. मग प्रत्येकीचे नवरे आले की आपापल्या घरी जाणार, मग नवऱ्याला चहापाणी करायचा. त्यावेळेस कसं नवऱ्यासाठी बायका नटत होते आणि एकमेकीच्या ईर्ष्येवर बायका नटायच्या, छान छान साड्या नेसायच्या, एकामेकीच्या ईर्ष्येवर बायका साड्या घ्यायच्या. तिने साडी घेतली ना मग मी पण साडी घेणार.
काही बोलले उठला, थांबा जरा, पुढचा व्हिडिओ करते मी. आणि मग कसं झालं, 5-6 वाजता नवरे घरी आले की आपला मस्त नटायचं बिटायचं आणि मंदिरात किंवा कुठंतरी असं मुलांना घेऊन फिरायला जायचं. मस्त नवरा बायको दोघंजण गप्पा मारत बसलेत आपलं आणि मस्तपैकी मुलं आपली ग्राउंडवरती तिथं चांगली छानपैकी खेळायची मस्त. म्हणजे कोण आलं गेलं त्याच्याशी आपलं हाय हॅलो बोलायचं, सगळं व्यवस्थित होतं, म्हणजे मोबाईलच्या अगोदरचं. मग मोबाईल आला. मोबाईल आला तर बायका भाकरी करायला लागल्या त्या मोबाईलमध्ये बघायचं, कुकर लावायला लागल्या मोबाईलमध्ये बघायचं, चहा ठेवायला लागलं मोबाईलमध्ये बघायचं. काय त्या मोबाईलमध्ये बायका गुंतल्या काय माहिती. नवऱ्याकडं लक्ष नाही, पोरांच्याकडं लक्ष नाही. पोरं रडायला लागल्या, द्या मोबाईल त्यांच्याकडं. बाहेर खेळणं बिळणं काय नाही. पोरांना खायला घालायला लागल्या, द्या मोबाईल पोरांच्याकडं. नवरा घरी आला, त्या नवऱ्याकडे लक्ष नाही. नवरा कामाला गेला, हाय नाही बाय नाही काय नाही, नवरा कामाला जातो असं आहे. नवरा संध्याकाळी घरी आला, त्या मोबाईलमध्ये बघायचं, निम्मं मोबाईलमध्ये लक्ष, निम्मं चहाकडं लक्ष. खरं आहे का नाही मला फक्त सांगा. हे आणि मी जो व्हिडिओ बनवलेला आहे, बरंच काय काय सांगायचं होतं, पण ते काय झालं म्हणजे तो कैवल्य रडायला लागला, त्या कैवल्याच्या नादात ना मी विसरूनच गेले. जेवढं माझ्या लक्ष मग मग थोडंसंच राहिलं लक्षात तेवढं ते आता. आणि नटायचं कशासाठी, काय नटायचं कशासाठी? फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी नटायचं. आणि स्वयंपाक केला की पहिलं त्याचं व्हिडिओ बनवायचा, भाजी करायला लागलं तरी व्हिडिओ बनवायचा, काही पण करू दे व्हिडिओ बनवायचा. सहज काही चहा जरी ठेवला तर तो व्हिडिओ बनवायचा, भाजी केली व्हिडिओ बनवायचा, भाकरी कशी फुगली त्याचा व्हिडिओ बनवायचा, चपाती कशी झाली त्याचा व्हिडिओ बनवायचा. म्हणजे नुसतंच मोबाईल, नुसतंच मोबाईल असं जग म्हणजे बायका करत आहे. कोण पण असू दे, बायका असू दे, माणसं सगळी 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 नटायचं तर फक्त व्हिडिओसाठी नटायचं. ते नवरा तिकडं कधी आला, तो कधी बसला, त्याने चहा मागितलं का त्याला चहा द्यायचा, त्याने पाणी मागितलं का त्याला पाणी द्यायचं, असं झालेलं आहे. ते कैवल्याच्या नादात मला बरंच काय काय बोलायचं होतं, पण ते मी विसरून गेले. तर चला, माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मोबाईलच्या अगोदरचं युग <clears throat> आणि मोबाईलच्या नंतरचं जग.
मोबाईलच्या अगोदरचं जग. आणि महत्त्वाचं काय झालं माहिती का? घरात भांडी घासायला बाई, धुणं धुवायला मशीन, काय झाडून काढायला सुद्धा रोबोट आलाय आता, फरशी पुसायला पण काय काय आलंय, बरंच काय काय असं आलंय ना, काय सांगताच येणार नाही. आता सगळं काम मशीन करायला लागले. बायका नुसत्या मोबाईलमध्ये ते व्हिडिओ करणं असं झालेलं आहे. घरातल्या कुठल्या कामाला बायका हात लावत नाहीत. असे काय तो नवऱ्याचा पैसा कसा घालवायचा ते फक्त त्यांच्याकडनं शिकून घ्यावं. तर असं बघा, माझा व्हिडिओ कोणाकोणाला आवडला त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आणि माझं काय चुकलं असलं तर मला माफ करा, काय चुकलं असलं तर. पण कसं होतं, मोबाईलच्या अगोदरचं जे दिवस होते ना ते खरोखर चांगले होते. मस्त बायका फिरायच्या बिरायच्या, कुठं पण जायच्या, देवाधर्माला जायच्या, फिरायच्या, लय भारी त्यावेळेस होतं. आणि आता नुसत्या एका जागेला बसून बसून बायका फुगायला लागल्या, जशी माझी तब्येत झाली तसं. एका जागेला बसायचं, वाटलं तर फिरायला जायचं, नाही तर जायचं नाही, बसायचं आपलं. आणि मग त्यामुळे आजार वाढले बायकांचे, दुसरं काही कारण नाही. तर माझा व्हिडिओ कोणाकोणाला आवडला त्याने मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चुकलं असेल ना तरी ते पण सांगा का तुमचं चुकलं म्हणून, मला काही फरक पडणार नाही. असं आहे. घरात काम करायला बाई आणि व्यायाम करायचा, जिम लावायचं. काय चुकलं असलं तर मला सांगा, नसलं चुकलं तरी पण सांगा, मला नाही काय वाटणार. तर चला बाय बाय. कैवल्य हाक मारायला लागलाय. Bye bye bye.